बोदवड येथील नाडगाव रेल्वे स्टेशन पूल ते बोदवड रोड रहदारीसाठी गेल्या एक वर्षापासून खुला करण्यात आलेला आहे. त्याच्या पहिल्या दिवसापासूनच डांबरी रस्त्याच्यावर खड्डे पडण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे अनेक वाहनधारकांना या रस्त्यावर ये जा करण्यास खूप त्रास सहन करावा लागतो. ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना चुकीची दिशेने वाहने वळवावी लागतात. त्यामुळे अनेक लहान मोठी अपघात या रस्त्यावर झाल्याचे दिसून येत आहे. सदर रस्त्याची सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदारावर चौकशी करून ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावे आणि ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी करून त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी. याकरिता प्रमोद धामोडे हे दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजीपासून याच पुलावर आमरण उपोषणासाठी बसणार आहे.
बोदवड मुक्ताईनगर मतदारसंघातील तमाम जनतेला मी आवाहन करू इच्छितो की मागील एक वर्षापूर्वी नाळगाव रेल्वे उड्डाण पुलावरील रस्ता हा रेल्वे उड्डाण पुलापासून सुरुवात होतो आणि बोदवडच्या काही अंतरावरती येऊन हा रस्ता समाप्त होतो. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम संबंधित ठेकेदाराने या रस्त्याचं केलं आहे आणि या रस्त्याचं उद्घाटन हे कुणी केलं आहे, काय केलं आहे, हे सर्व पुरावे आज मी माझ्याकडे हस्तगत केले आहे. माझ्याकडे स त्या संबंधीचे सगळे पुरावे आहे. माझी बोदवड मुक्ताईनगर मतदारसंघातील जनतेला एकच नम्र विनंती आहे की अशा पद्धतीने जर सत्तेचा माज असून सत्ता नसताना देखील सत्तेचा माज असल्यासारखं जर का काही लोक वागत असतील आणि या बोदवड तालुक्यावर तीस पस्तीस वर्षापासून अन्याय करत असतील तर अशा लोकांना आता आम्ही जाब विचारला पाहिजे. काही लोक आता माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये मतं मागायला येत येत आहे, परंतु त्या लोकांना माझी विनंती आहे की अरे बाबा, एक रस्ता माझ्या तालुक्याचा तू सरळ करू शकला नाही आणि आता इकडे येऊन जर का बाबा तू मतं मागत असशील, अगोदर माझा रस्ता तर नीटनेटका करून दे. अशा पद्धतीचे हे जर का हे लोक वागत असतील तर बोदवडच्या जनतेने का शांत बसावं? त्याकरता आम्ही उद्या आदरणीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमरण उपोषणाला बसत आहे.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील दोनशे चौदा युनिट असलेला प्रकल्प. Two room kitchen, three room किचनचे duplex आणि दुकाने. पाच एकरात पसरलेला भव्य प्रकल्प. भारतात कोठेही ज्या कुटुंबांच्या नावाने घर नको, अर्थात पती पत्नी आणि वार्षिक उत्पन्न रुपये तीन लाखपेक्षा कमी आहेत, त्यांच्यासाठी या योजनेची मुदत फक्त एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि दोन लाख पन्नास हजारांची सबसिडी आणि हो, पाच टक्के मुद्रांक शुल्क सुद्धा माफ.